श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, मी नीता. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस अगदी आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना आहे. मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन देणार आहे. तर माझं नाव नीता खोचरे. दिवस तीन चार दिवसापासून या चॅनलवरती माझे ब्लॉग येत आहेत, तर रेसिपीचे येत आहेत. तर आता इथून पुढे आपण लाईफस्टाईल, ट्रॅव्हलिंग हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये, या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. ही सर्व स्वामी समर्थांची आणि गणपती बाप्पाची कृपा आहे. तर मला स्वामी समर्थांच्यामुळे खूप मोठे असे अनुभव आलेले आहेत. खूप माझ्या इच्छा अशा पूर्ण झाल्या. त्याची खूप मोठी स्टोरी आहे, ती तुम्हाला मी आणखीन कधीतरी सांगेन. तर आज आहे गुरुवार, तर आज असतो माझा उपवास. तर मी स्वामी समर्थ उपवास माझा गुरुवारचा खूप पहिल्यापासून आहे, पण स्वामी समर्थांना जेव्हापासून मी जायला लागले किंवा मानायला लागले तेव्हापासून मी स्वामी समर्थांचे म्हणून मी गुरुवार हे कंटिन्यू करायला लागले. माझ्या व्हिडिओमध्ये काही चुकत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. मी कोल्हापूर जिल्ह्यातील खेडेगावातून आहे, तर खेडेगावातील आणि मराठी चॅनेलला तुम्ही पुढे न्यावे अशी माझी मनापासून विनंती आहे. तर मी दोन तीन दिवस जे व्हिडिओ टाकले त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. पुढे देखील असाच प्रतिसाद देत राहाल अशी अपेक्षा आहे. तसेच माझे आणखीन एक चॅनेल आहे, शिलाई चॅनल आहे, नीता इजी शिलाई म्हणून. ते देखील चॅनेल माझं खूप छान ग्रो झालेलं आहे, त्याला देखील खूप सपोर्ट मिळालेला आहे. तसाच सपोर्ट ह्या चॅनेलला देखील तुम्ही द्यावं ही माझी इच्छा आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझ्या त्या दुसऱ्या चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या चॅनलचं नाव आहे नीता इजी शिलाई. तर तो देखील चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर नवीन कोणी तुमच्यात जर शिवण क्लास शिकणार असेल तर अगदी आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये, अगदी कोणाची शाळा नसेल झाली किंवा शिकलेले जरी असतील तरी सर्वांना समजेल अशा सोप्या आणि अगदी योग्य माहिती मी त्या ब्लॉगमध्ये देते. ब्लाऊजविषयी किंवा ड्रेस किंवा कासोटा सगळ्या प्रकारचं मी शिवणकाम करते. एक मेपासून मी माझ्या चॅनेलवरती मोफत शिवण क्लास चालू करणार आहे. अगदी बेसिकपासून सुरू करणार आहे. तर कोणी नवीन शिकणार असतील तर त्या चॅनेलला माझ्या नक्की सबस्क्राईब करा. तर माझं शॉप देखील आहे. तर मी शॉप घालून एक वर्ष झालं, तर तिथे देखील मला खूप छान प्रतिसाद मिळाला. खूप कस्टमर आहेत, इतके आहेत की काही वेळा परत पाठवावे लागतात की होत नाही म्हणून. माझ्याकडे दोन लेडीज देखील आहेत कामासाठी, तर तरी देखील काम आवरत नाही, इतके माझ्याकडे क्लायंट आहेत. तर काही वेळा त्यांना परत देखील काहींना पाठवावं लागतं किंवा मी सांगतानाच एक महिन्यात देणार ह्या पद्धतीने सांगूनच घेते. तर खूप छान असं माझं कटिंगची पद्धत आहे. खूप छान लोकांना ब्लाऊज बसतात आणि त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा खूप छान येतात. तर त्या चॅनलला देखील तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. कोणाला तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर, तुमच्या नातेवाईकामध्ये शिकायची इच्छा असेल तर तुम्ही शेअर करू शकता. तर आज गुरुवार आहे, त्यामुळे उपवास देखील आहे. तसेच जर तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंट देखील नक्की करा. कमेंट करा, लाईक करायला लागलेत, खूप लोक लाईक केलेत, खूप लोक पाहायला लागलेत माझं व्हिडिओ, त्यांना आवडतं देखील, लाईक देखील करतात, पण कमेंट करत नाही. पण कमेंट करा, कमेंट केल्याशिवाय कळणार नाही की व्हिडिओ कसा झालेला आहे. तर मला नक्की सपोर्ट करा. तर चला आता आपण पाहूया पुढचा व्लॉग. तर इथे पाहू शकता सकाळचे दहा वाजायला दहा मिनटं कमी आहेत. तर आत्ता माझं ऑलमोस्ट सगळं आवरलेलं आहे. फरशी वगैरे सगळं पुसून झालेले आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी घर सगळं घर सगळं क्लीन केलेलं आहे. ओटा वगैरे, गॅ गॅस कट्टा वगैरे स्वच्छ सगळा धुवून घेतलेला आहे. तर माझं सगळं काम आता आवरलेलं आहे. आता फक्त राहिलेलं आहे ती शाबूची खीर करायची. तर मी ती शाबूची खीर करून घेतली. तर उपवासासाठी मी आता शाबूची खीर केलेली आहे.